काय रे भामट्या देवा. माझ्या कवितेचा शीर्षक आहे काय रे भामट्या देवा. कान उघडं ठेवून ऐक देवा, अरे कान उघडं ठेवून ऐक देवा, आज तुझ्याशी मी भांडणार आहे आणि मनातलं दुःख माझ्या मी तुझ्या समोर मांडणार आहे. कारण कारण त्या कौरव पांडवांच्या भरसभेत जेव्हा द्रौपदीचं वस्त्रहरण होत होतं तेव्हा, कारण ज्या कौरव पांडवांच्या भरसभेत द्रौपदीचं वस्त्रहरण होत होतं तेव्हा त्या द्रौपदीला तू चोरून लपून वस्त्र पुरवत होतास. पण पण जेव्हा माझ्या संभाजी राजाला विवस्त्र करून साखळ दंडात जखडून फटके देऊन त्या औरंगजेबासमोर ते शिपाई उभे करत होते तेव्हा खरं सांग रे भामट्या देवा, तू कुठे लपला होता? देवा, अरे देवा, माझी पतिव्रता असणारी सीतामातेची, माझ्या पतिव्रता असणाऱ्या सीतामातेची लोकांच्या ऐकण्यावरून माझे श्रीराम सीतामातेची अग्निपरीक्षा घेत होते तेव्हा त्या सीतामातेला तुझ्या धरणी मातेत विलीन करून घेतलं होतं. परंतु परंतु माझ्या छत्रपती संभाजी राजाच्या डोळ्यामध्ये तप्त सळया घुसत होत्या, जीभ जीभ छाटली जात होती, शरीराची कातडी सोलली जात होती, अंगावरती मीठ चोळलं जात होतं. हॅलो, तेव्हा खरं सांग रे भामट्या देवा, तू कुठं लपला होता? जेव्हा जेव्हा माझे जगद्गुरु तुकोबाराय जेव्हा माझे जगद्गुरु तुकोबाराय वैकुंठाला निघाले होते, माझे जगद्गुरु तुकोबाराय जेव्हा वैकुंठाला निघाले होते तेव्हा त्या तुकोबासाठी तू पुष्पक विमान पाठवलं होतंस. पण पण माझ्या छत्रपती संभाजी राजाच्या शरीराचे शेकडो तुकडे त्या इंद्रायणी भीमाकाठी बेवारसपणे छिन्न विछिन्न पडले होते. तेव्हा खरं सांग रे खोटारड्या भामट्या देवा, तू कुठं लपला होतास? अरे देवा, अरे देवा, माझी ज्ञानाचा सागर असणारी मुक्ताई, माझ्या ज्ञानाचा सागर असणारी मुक्ताई जेव्हा या मुक्ताईला तू त्या विजेच्या कडकडाटामध्ये लुप्त करून घेतलं होतंस. माझा ज्ञानाचा सागर असणाऱ्या ज्ञानेश्वरांच्या मुक्ताईला तू विजेच्या कडकडाटामध्ये लुप्त करून घेतलं होतंस. परंतु माझ्या छत्रपती संभाजी राजा चाळीस दिवस मरण यातना सोसूनही, चाळीस दिवस.